जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
विजेच्या खेळखंडोबाबाबत तालुक्यातील शेतकरी संतप्त. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे मांडल्या व्यथा. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मागील चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी तालुक्यातील शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांसाठी सातत्याने काम केले. जनतेला कोणत्याही प्रश्नाबाबत मागणी करावी लागली नाही. अगोदरच अडचणी सोडवल्या गेल्या. मात्र आता मागील तीन महिन्यातच तालुक्यातील विजेचा खेळखंडोबा झाला असून त्यामुळे पाणी उचलता येत नाही आणि हे पाणी पूर्वेला नेले जात असल्याची संतप्त व्यथा तालुक्यातील शेतकरी व ग्रामस्थांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे मांडल्या. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विश्रामगृहावर तालुक्यातील विविध गावांमधील नागरिकांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यापुढे वीज व पाण्याबाबतच्या समस्या मांडल्या. यावेळी माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, बाबासाहेब ओहळ, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, विश्वासराव मुर्तडक, सोमेश्वर देवटे, पांडुरंग घोले यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या भावना मांडताना म्हटले आहे की मागील तीन महिन्यापासून प्रवरा नदीकाठी तसेच पठार भागामध्ये विजेचा पूर्ण खेळ खंडोबा झाला आहे. पूर्ण दाबाने पूर्ण वेळ वीज मिळाली पाहिजे, मात्र असे न होता अगदी चार तास लाईट मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नदीचे पाणी उचलता येत नाही. संगमनेर तालुक्यातील वीज बंद ठेवून हे पाणी पूर्वेला देण्यासाठी सत्ताधारी काम करत आहे आणि येथील नवीन लोकप्रतिनिधी त्यांच्या तालावर नाचत आहे. काही गावांमध्ये सत्कार घेताना नवीन लोकप्रतिनिधीने जोरात जाहिरातबाजी केली, मात्र पाणी प्रश्न आणि मूळ समस्याबाबत ते काही बोलायला तयार नाही. मूळ म्हणजे त्यांचे काही चालत नाही. पूर्वेकडील नेत्यांच्या इशाऱ्यावरती ते काम करत आहे, हे दुर्दैव आहे, अशी भावना बुवाजी बाबा पुणेकर, आर बी राणे, अरुण गुंजाळ, भास्कर बागुल, ज्ञानेश्वर सानप, ज्ञानेश्वर कडनर, सचिन काकड, गणेश भागवत, विलास वरपे यांच्यासह जाखुरी, पिंपरणे, जोरवे, नानस दुमाला, जांबूत, खांडगाव, नेमच या गावातील शेतकऱ्यांनी मांडल्या. तर यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय करून संगमनेर तालुक्याची मोडतोड करण्याचा त्यांचा डाव आहे. याबाबत नवीन लोकप्रतिनिधीला काही माहीत नाही. तहसीलदार असा निर्णय घेतोच कसा, त्याच्यावर कोणाचा दबाव आहे ते त्यांनी सांगितले पाहिजे. जनतेचा दबाव वाढला म्हणून आता महसूल मंडळाची फेररचना करणार असे सांगत आहे, परंतु मी सहा वर्ष महसूल मंत्री राहिलो आहे. चुकीची माहिती देत आहेत. तालुक्यावर अनेक संकट येणार आहेत. तालुक्याची अर्थव्यवस्था मोडण्याचा त्यांचा डाव आहे. चुकीच्या कामाबाबत सर्वांनी जागृत राहिले पाहिजे. जनतेचा दबाव त्यांच्यावर राहिला पाहिजे. तालुक्यातील प्रत्येक गावाला पाणी देण्याचे आपले नियोजन होते, त्यासाठी आपण काम केले. अडचणी येण्यापूर्वीच त्या सोडवल्या जायच्या, त्याच्यामुळे मागील चाळीस वर्षात जनतेला या गोष्टी कळाल्या नाही. आता संघर्ष करावा लागणार आहे, त्यासाठी सर्वांनी एकजूट होऊन दबाव ठेवला पाहिजे, असे ते म्हणाले.
यानंतर सर्व शेतकऱ्यांनी तीन तारखेला वीज अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात येणार असून जर आठ दिवसांमध्ये पूर्ण दाबाने पूर्ण वेळ वीज मिळाली नाही तर मोठे आंदोलन उभारले जाईल असा इशारा दिला. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
करुले, पालेगाव आणि धनगरवाडा आणि सोनोशी हा मधला जो पट्टा आहे इथं आजही प्रॉब्लेम आहे आणि पुढे प्रॉब्लेम राहील. फक्त ती यंत्रणेद्वारेच तो प्रॉब्लेम कदाचित सॉल्व्ह होईल हे साहेबांना माहिती आहे. आणि ती यंत्रणा ज्यावेळेस आम्ही वापरत होतो, आता तलावाचं काम चालू आहे आणि ऐन उन्हाळ्यात ते चालू केलेले आहे. जलसंधारण मी बी तिथं वारंवार जातोय, माझी त्याच्यामध्ये ते काम होईल तो भाग आहेच, परंतु शेतीचा असा भाग आहे साहेब माझा. निळवंडे डाव्या कालव्यात खंडोबा मंदिर.
धानगरफळ कुठली का तेहतीस केवी जवळकडचं सबस्टेशन. मी चार दिवसापासून पाहतो, फक्त चार तास लाईट आणि त्या झटके
जवळवाले क्रांतिकारक लोक अजून बोलले नव्हते, म्हणजे आश्चर्यच ना.
आता ॲडव्होकेट आप्पासाहेब सगळे नाही, अजून झाली नाही, म्हणजे जे इलेक्ट्रिकचं काम चालू होतं ते अतिशय चांगलं होतं आपल्या मार्फत. पण तो प्रश्न असा आहे साहेब, मी स्वतः आज तिथं होतो, चार वेळा झटके मारले आणि सकाळी साडेदहा पासून दोन वाजेपर्यंत लाईट
तुम्ही तुम्ही लोकांनी ओळखलं पाहिजे, चुकतं कुठं.
हे सगळ्यांच्या लक्षात आले.
आपलं तिथं सबस्टेशनला आले होते, त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं का हे निवेदनाचा आम्हाला काहीच उपयोग नाही, आम्हाला ते वर पाठवावं लागेल, आम्ही काहीच याला बांधील नाही म्हणे.
मी मी तेच सांगितलं तुम्हाला, कारण ते अधिकारी बिचारे जे वरून पाठवलं जे
ते म्हणे आम्ही कर्मचारी,
साहेब, आमची मोटर असं रहिमपूरला आहे, ग्रामपंचायत, तिथून पण ती मोटर चालू नाही देते बुवा.
आम्ही दोनशे लोकांनी काल सह्या दिल्या त्यांना.
असं गावठाणसाठी पाणी पुरून नाही देत. दोन नाही तीन तास मोटर चालते, अख्ख्या गावाला पाणी पण पुरत नाही.
लिहून लिहून आपण ते आणि त्यानंतर मग मोर्चा वाटलंच तर एक करू आपण, पण एकदा त्याला वेळ देऊ.
एक मोर्चा करायला
पहिला पद्धत अशी असते की एकदम हे करण्याऐवजी थोडा वेळ देऊन मग एक मोर्चा आपल्याला करावा लागेल, कारण इतका त्रास चालण्यासाठी तिथे जाऊन जाईल, उद्ध्वस्त होईल तुमची अर्थव्यवस्था. तर त्यांचा उद्देश सफल, परत दुसरा उद्देश सफल होईल.
हो,
ग्रामसभा या या विषयावर जर प्रत्येक गावाने जर ग्रामसभा जर घेतली तर काय होईल?
ग्रामसभेत भांडण करतील.
जनजागरण होईल ना. नाही, भांडण नाही, वीज कोण नको म्हणतंय,
लाईटच्या बाबतीत लोकांनी भांडणं करा, एकत्र येतील साहेब.
हा
भांडणाचं काय कारण आहे?
ग्रामसभेचा जर होत असेल तर ग्रामसभा घ्यायला हरकत नाही ना.
भांडण नाही साहेब, भांडणाचं काय कारण? त्याला कोणाला?
मग ग्राम तुम्ही ग्रामसभा करायला हरकत नाही, ग्रामसभा करा.
साहेब.
हिवरगावला लाईटच नाही, इथं पाच तास, इथं तीन तास आहे, जाते येते, कमी व्होल्टेज आहे, हे सगळे मुद्दे आणि फक्त पाच सात जण फक्त प्रमुख जाऊन एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला त्यांची चर्चा करायची, त्यांना निवेदन द्यायचं. बरोबर. तसे जेव्हा याच्यात काय आहे, बऱ्याच गोष्टी यांच्या लेवलच्या नाहीये, वरच्या आहेत, त्यामुळं आपण त्यांना निवेदन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.